ऑइल इंडिया लिमिटेड तर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळूला शैक्षणिक साहित्य वाटप ग्रावर अँड वाईल इंडिया लिमिटेड कंपनीच्या सीएसआर उपक्रमा अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू येथील सुमारे तीनशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले या उपक्रमात कंपनीचे श्री रोहित मोर डायरेक्टर श्री संजय ताम्हणकर सीईओ श्रीक राजेंद्र कामले यहंची श्री राजेंद्र कांबळे वरिष्ठ व्यवस्थापक यांची उपस्थिती लाभली ग्रामपंचायत सदस्य श्री विनोद ठाकर यांनी या उपक्रमासाठी कंपनी आणि शाळेचा समन्वय साधला कार्यक्रमात सरपंच माननीय विठ्ठल ठाकूर माननीय बाळासाहेब ठाकूर माननीय अतुल ठाकूर श्री गणेश गोडसे तसेच कंपनीचे सी एस आर सदस्य माझी विद्यार्थी सहभागी झाले होते या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना श्री संजय तांबणकर यांनी अभ्यासावर भर देण्याचा सल्ला दिला तर श्री राजेंद्र कांबळे यांनी भविष्यातही सहकार्याचे आश्वासन दिले कार्यक्रमाचे प्रास्तविक श्री रवींद्र मोरे यांनी केले तर सूत्रसंचालन श्री शिवाजी नवले यांनी केले शेवटी सरपंच श्री, श्री बाबासाहेब ठाकूर यांनी उपस्थितांचे आभार मानून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता केली धन्यवाद पुणे ट्वेंटी फोर न्यूज श्री डिमळे आमच्या चॅनलला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका सी एस आर फंडाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या शाखा आहेत रोयल कंपनीच्या त्या माध्यमातून त्यांनी सी एस आरचा फंड वापरून शालेय विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास व्हावा या उद्दिष्टानं त्यांनी असाच उपक्रमाच्या सोडू गावामध्ये ज्यांच्या माध्यमातून हा सी एस आर फंडातून शाळेसाठी साहित्य वास्तविक वास्तविकाचा सोडू ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आणि याच शाळेत शेतू उद्योजक म्हणून तो ठाकूर असतील त्याप्रमाणे माझी सरपंच बाबासाहेब ठाकूर येथे शाळेकरता नेहमी ने ये घटत असतात की आज यासाठी मोकळे आले यातरी बिस्किटी घेऊन आले आनंदाची बातमी अशी आहे की त्यांची या सर्वांच्या प्रयत्ना या ठिकाणी आपल्या शाळेला हे एक शालेय साहित्याचं शाले शाले वाटप या ठिकाणी आहे सरांना मी मग अशी पण सांगितलं की सर सर्व निमोटची शाळा म्हणजे शाळेचा शाळेचा अभिमानाचा की तुम्ही सहकार्य केलं त्याची उतराई आमच्या काळाबद्दल गावच्या वतीने आपल्या छोट्याशा वतीनही आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या या कार्यक्रमाच्या उपस्थित राहिल्याबद्दल गावच्या वतीनं या शाळेनो आपण समितीच्या वतीनं आपलं सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी आपण आपला सुद्धा मी संजय तामनकर ग्रवर अँड तर्फे आम्ही आज जिल्हा परिषद परीशे, परिषद प्राथमिक शाळा सोळू इथे सी एस आर ॲक्टिव्हिटीज करता आलो होतो प्राध्यापकांशी किंवा इतर सगळ्यांशी बोलल्यानंतर कळलं की एकोणीसशे साठ सालचं कन्स्ट्रक्शन आहे आणि परिस्थिती तरी खूप चांगली वाटली नाही सगळ्यांना आव आवाहन की त्यांनी शिक्षणाच्याकरता कुठेतरी मदत करायची असेल तर यांना थोडी मदत करावी आणि त्यांची नवीन बिल्डिंग लवकर बांधण्यात नमस्कार मी राजेंद्र कांबळे मी ग्रोवेल कंपनीमध्ये काम करतो आमची कंपनी एकोणीसशे सत्तावन्नपासून विविध उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आज आमचं सी एस आरच्या अंतर्गत आमचं स्कूल किट वाटपाचा कार्यक्रम या शाळेमध्ये होता ही शाळा जिल्हा परिषद शाळा असून सोळगावी म्हणजे पुण्यापासून अगदी अगदीच्या अंतरावर असणारं हे गाव आहे बाकीचं जरी शहरीकरण झालं असलं तरी हे अजून गाव आहे आणि हे जिल्हा परिषद शाळा एकोणीसशे साठ साली म्हणजे आता जवळपास नाही म्हणलं तरी पासष्ट वर्ष झालेली आहेत आणि त्यानंतर ह्या जे पाहिल्यानंतर लक्षात आलं की प्राथमिक शाळा आहे आणि ते असतानासुद्धा जोपर्यंत आपण याची डेव्हलपमेंट करत नाही आणि शासनाने त्यांच्या जिल्हा परिषद स्तरावर त्याचबरोबर बाकीचे जे आमचे सी एस आरमधनं मदत करणारे जे दानशूर आहेत त्यांनीसुद्धा इकडे मदत करावी आणि एक आधुनिक शाळा जे आता सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की मराठी शाळा ह्या फार कमी होत चाललेल्या आहेत आणि ह्या जिल्हा परिषदेच्या काही शाळा ज्या आहेत त्याच मराठी शाळा म्हणून राहिलेल्या आहेत तर त्या शाळा कशा टिकवता येतील ह्यासाठी प्रत्येकाने लक्ष घालावं त्यातले ग्रामस्थ त्यांच्यासोबत आहेत त्यांनीसुद्धा त्यांचं निधी गोळा करणं चालू केलेलं आहे तर उद्योगधंदे शासन आणि ग्रामस्थ यांनी एकोप्याने येऊन हे लवकरात लवकर शाळेचं नूतनीकरण करून एक चांगली शाळा मराठी शाळा आपल्याला पाहायला मिळावी एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हे काम लवकर पूर्ण व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो धन्यवाद आज आमच्या सोडगावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू या ठिकाणी शैक्षणिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले सोळू ग्रामस्थ शालेय शिक्षण समितीचे सर्व सदस्य यांचे माध्यमातून बऱ्याच वेळा शेवटच्या शाळेसाठी शासकीय शासकीय प्रशासकीय त्याच्यानंतर एम आय डी सीतील सर्व कंपन्या स्थानिक रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या कंपन्या या सर्वांना आम्ही जाऊन भेटलो अनेक वेळा सर्वांना आम्ही विनंती केली की आमच्या सोळूची शाळा एकोणीसशे साठ साली आदरणीय या राज्याचे गृहमंत्री देसाई साहेब यांच्या उपस्थितीत या शाळेचं त्यावेळेस उद्घाटन झालं होतं तेव्हापासून आमच्या शाळेला प्रशासकीय इमारतीसाठी कुठलंही आर सी सी बांधकामासाठी कुठलीही मदत झालेली नाही जी मदत झाली ती तुटपुरती झाली त्याच्यामुळं आज विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय धोक्याची आहे अनेक वेळा सर्व ठिकाणी आम्ही या शाळेला मदतीसाठी मागणी करतो आहे अनेक ठिकाणी आम्ही जाऊन सर्वांना पत्रव्यवहार केला आहे सी एस आर फंडातून अनेक कंपन्यांमध्ये आमच्या ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे तेव्हा मी या माझ्यासोबत असलेले माझे सहकारी विनोदभाऊ ठाकूर जे या गावचे ग्रामपंचायत सदस्य आहे या शालेय या शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि सोळ ग्रामपंचायतीचे माझे सहकारी गणेशभाऊ गोडसे आम्ही सर्वजण आपल्याला विनम्र आवाहन करतो की आमच्या सोळूच्या शाळेसाठी प्रशासकीय प्रशासकीय आणि सी एस आर फंडाच्या माध्यमातून मोठ्यात मोठी मदत व्हावी अशी सोडू ग्रामस्थांच्या वतीने आपण सर्वांना विनम्र आव्हान करतो या ठिकाणी थांबतो जय शिवराय मी विनोद अशोक ठाकूर ग्रामपंचायत सदस्य सोडू आज हे माझ्या पाठीमागे जी तुम्ही पाहताय ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोडू ही शाळेची या शाळेची इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचा व वर्ग खुल्या या ठिकाणी आहे आणि इयत्ता सातवी ते पहिलीपर्यंत इथं विद्यार्थ्यांची जवळपास संख्या साधारणतः तीनशेपूच्या आसपास आहे ह्या शाळेची एकोणीसशे साठ साली ह्या शाळेचं बांधकाम झालेलं आहे मध्यंतरी काही दिवसापूर्वी हे शाळा जे काही आपले वादळी वारे पावसाने याची पत्रवित्र उडाली होती आत्ता शाळेची अवस्था पाहता हिचे बरेचशे भिंती जीर्ण झालेल्या आहे आणि त्यामुळे होणारी विद्यार्थ्यांची दुरावस्था ही फार बिकट आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी तीनशे विद्यार्थी गावातील, गावातील, या आसपासच्या गावातील सोळू गावातील व परप्रांतीय जे आपले नोकरीसाठी या ठिकाणी आलेत कंपनीमध्ये काम करण्यासाठी त्यांची विद्यार्थी त्यांचीही मुलं या ठिकाणी शिकलेत पण आजची शाळेची दुरावस्था फार बिकट आहे आणि तुम्ही सर्वांनी थोडी थोडी मदत करून या शाळेला काहीतरी फंड कुठून तरी कोणाच्या तरी माध्यमातून द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आम्ही देखील या ठिकाणी शालेय जे माझे विद्यार्थी आहे ते या ठिकाणी आपला गेट टुगेदर साजरा करून त्यामध्ये जमा झालेली सर्व देणगी जे शाळेला देत आहोत त्याचप्रमाणे विद्यार्थी देखील खाऊचे पैसे या ठिकाणी शाळेसाठी शाळेच्या बांधकामासाठी देत आहेत मी सर्वांना विनंती करतो की सोळूगावातील शाळा पुनश्च एकदा नव्याने उभी राहिली पाहिजे आणि या शाळेसाठी तुम्ही मदत करावी मी अशी सोळू ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायत सदस्य या नात्याने सोडू ग्रामपंचायतीच्या वतीने मी विनंती करतो आणि माझं मनोगत एक्झॅक्ट डिटेल ऍड्रेस काय आहे सोळूगावचा सोळूगाव इथल्या शाळेचा जिल्हा परि या ठिकाणी आळंदी मरकर रोड जिल्हा परिषद शाळा सोडू ਹੀਸਾ ਸੋਲੂ ਤਾਲੁਕਾ ਖੇੜ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪੁਣੇ